नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचे महत्त्वाचे टॉपिक पाहिलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे एम सी क्यूज पाहूयात, एक ते तीस प्रश्न पाहूयात, हे खूप महत्त्वाचे आहेत. असेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. बघा, पहिला प्रश्न आहे, शिक्षण म्हणजे मनुष्यात अगोदरपासूनच असणाऱ्या पूर्णतेचा आविष्कार आहे असे डॅश यांनी म्हटले आहे. तर असे म्हटले आहे स्वामी विवेकानंद यांनी. प्रश्न बघा, खालीलपैकी अध्यापनाचा कोणता पूर्व निर्धारित स्तर नाही? तर याचं उत्तर आहे एक, स्मरण. तिसऱ्या नंबरचा प्रश्न बघा, अध्यापन करताना विद्यार्थ्यांचा अधिकाधिक सहभाग खालीलपैकी कोणत्या पद्धतीद्वारे शक्य आहे? तर याचं उत्तर आहे उद्गामी पद्धती. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नैदानिक मूल्यमापनाचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे सूचना दरम्यान अध्ययनात सतत येणाऱ्या अडचणींमागील कारणे व निदान शोधणे हे आहे. पाचवा क्वेश्चन बघा, शिक्षक माहिती देणाऱ्या साधनांचा वापर करतो कारण कारण की संकल्पनामध्ये स्पष्टता येण्यासाठी शिक्षक माहिती साधनांचा वापर करत असतो. हे आपण मूल्यमापन या टॉपिकमध्ये पाहूयात. क्वेश्चन बघा, शिक्षकाच्या अभिवृत्तीचा त्याच्या अध्यापनावर प्रभाव पडत असतो. अभिवृत्तीचा संबंध खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी आहे? तर याचं उत्तर आहे भावनात्मक क्षेत्र. हे आपण पाहिलेले आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये टॉपिक. सातवा क्वेश्चन बघा, शिक्षक वर्गामध्ये व्याख्यान देत असताना अध्यापनात काही बाधा निर्माण झाली तर अशा वेळी शिक्षकाने खालीलपैकी काय केले पाहिजे? तर शिक्षकाने जे अडचणी निर्माण करत आहे त्यांना अध्यापना अध्ययनासाठी प्रेरित करावं. हे शिक्षक विद्या विद्यार्थ्यांना जेव्हा शिकवत आहे तर हे विद शिक्षकाने करावे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. परिणामकारक शिक्षण खालीलपैकी कशाशी संबंधित असते? तर शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकवणे व समजावून देणे याच्याशी संबंधित असते. नेक्स्ट बघा, अध्ययनाचा सर्वात योग्य अर्थ कोणता? तर वर्तनात सकारात्मक बदल हा अध्ययनाचा सर्वात योग्य अर्थ आहे. बघा, खालीलपैकी प्रक्रियेचा टप्पाचा योग्य क्रम लावा. तर हे प्रक्रिया आहे त्याचा योग्य ट टप्पा लावायचा, क्रम लावायचा आहे. तर बघा, पहिला क्रम येतो अध्यापन साहित्याचे सादरीकरण करणे, दुसरा येतो वर्तमान ज्ञानाचा पूर्वज्ञानाशी संबंध जोडणे, तिसरा टप्पा येतो अध्यापना साहित्याचे सादरीकरण करणे आणि नंतरचा टप्पा येतो मूल्यमापन आणि सगळ्यात शेवटी येतो पुनर्अध्यापन. म्हणून याचं उत्तर आहे चार नंबरचं. नंतरचा प्रश्न बघा, शिक्षकांकडून फळ्यांचा सर्वोत्तम उपयोग कशासाठी केला जातो? तर याचं उत्तर आहे तीन नंबरचं, महत्त्वपूर्ण व उल्लेखनीय मुद्दे लिहिण्यासाठी, जे की फळ्यावर लिहिल्या जातात. नंतरचा पहा प्रश्न, सध्याच्या काळातील अध्ययनाची सर्वात प्रभावी पद्धती कोणती आहे? तर याचं उत्तर आहे e learning. E learning through आजच्या काळात शिकवलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्राथमिक शालेय स्तरावर अधिक तर शिक्षक या स्त्रिया असाव्यात, कारण तर स्त्री शिक्षकां शिक्षिका बालकांशी प्रेम व स्नेहपूर्ण वागू शकतात, त्यामुळे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणता एक अध्ययनाचा सर्वोत्कृष्ट प्रकार मानला जातो? त्याचं उत्तर आहे समस्या निराकरण अध्ययन हा अध्ययनाचा सर्वोत्कृष्ट प्रकार मानला जातो. बघा नेक्स्ट क्वेश्चन, एखादी व्यक्ती अध्यापनाला व्यवसायाच्या रूपात स्वीकारून आनंदित होते तेव्हा ती विद्यार्थ्यांकडून आदर प्राप्त करते, हे होत असतं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पहा नेक्स्ट, एक चित्र हजार शब्दांपेक्षा अधिक काम करते व या विधानावरून शिक्षकास कळते की काय कळत असेल शिक्षकात? तर अध्यापन करताना शैक्षणिक साहित्याचा उपयोग केला पाहिजे, कारण मुलं जास्त तर शिकतात कशामुळं? दृक म्हणजे दिसणाऱ्या किंवा ऐकणाऱ्या गोष्टीतून मुलं सगळ्यांपेक्षा जास्त शिकतात. नंतरचा क्वेश्चन बघा, प्रभावी आणि दीर्घकाळ टिकणारे शिक्षण घेण्यासाठी अध्ययनकर्त्यांकडे काय असले पाहिजे? तर याचं उत्तर आहे चार नंबरचं, अध्ययन क्षमता असली पाहिजे आणि प्रेरणेचा योग्य स्तर हे असलं पाहिजे विद्यार्थ्याकडे, म्हणजेच अध्ययनकर्त्याकडे, तेव्हा त्यांचं अध्ययन जास्त काळ शिकणारं आणि प्रभावी असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, वर्गातील संप्रेषण खालीलपैकी कोणत्या प्रकारचे असावे? तर संप्रेषण हे नेहमी विद्यार्थी केंद्रित असावे. अध्यापनाची सर्वोत्तम पद्धती कोणती? तर वर्गात चर्चा घडवून आणणे व त्यात सहभागी होणे ही अध्यापनाची सर्वोत्तम पद्धती मानली जाते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, वर्गातील परस्पर संवादातून काय साध्य झाले पाहिजे? तर काय साध्य झाले पाहिजे? तर वेगवेगळे विचार व संकल्पना याचे ज्ञान व्हावयास हवे. नंतरचा बघा प्रश्न, शिक्षा न देता मुलांना बिघडवणे या विधानाचा अभिप्राय म्हणजे, याचा अभिप्राय म्हणजे काय? तर अयोग्य वर्तनासाठी शिक्षा दिली पाहिजे. विद्यार्थ्यांना योग्य वर्तनाची सवय लागावी यासाठी अयोग्य वर्तन केल्यावर त्याला शिक्षा दिली पाहिजे. वर्गातील शिक्षकाच्या संप्रेषणास काय म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे तीन नंबरचं, समूहांतर्गत संप्रेषण असे म्हटले जाते. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, ते तुम्ही एकदा रिवाईज करा आणि ऐका, ऐकल्यावर ते तुम्हाला समजेल.
जर तुम्हाला सर्वसामान्य विद्यार्थ्यांबरोबर दृष्टीहीन विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी मिळाली तर तुम्ही वर्गामध्ये दृष्टीहीन विद्यार्थ्यांशी कोणत्या प्रकारचा व्यवहार कराल? तर याचं उत्तर आहे चार नंबरचं, दृष्टीहीन विद्यार्थ्याला पुढील रांगेत बसण्याची व्यवस्था कराल व त्याला सोयीस्कर वाटेल अशा गतीने शिकवण्याचा प्रयत्न कराल. आपल्याला जर दृष्टीहीन विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी मिळाली तर काय केलं पाहिजे? हे उपयोजनात्मक प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्ही तुम्हाला हे चारही ऑप्शन्स वाचावे लागणार. मी इथे एकच ऑप्शन तुम्हाला जे आन्सर आहे तेच वाचून दाखवलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी कोणत्या चांगल्या संपादन चाचणीचे वैशिष्ट्य नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अस्पष्टता हे चांगले संपादन चाचणीचे वैशिष्ट्य नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक साहित्याचा समावेश प्रक्षेपित साधनांमध्ये म्हणजेच प्रोजेक्टेड एड करता येणार नाही? तर याचं उत्तर आहे फळा. फळा हे प्रोजेक्टेड एडमध्ये येत नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. एका चांगल्या शिक्षकाच्या दृष्टीने फलक लेखन करण्यासाठी चांगली पद्धती कोणती आहे? तर चांगली पद्धती आहे अध्यापन करत असताना महत्त्वपूर्ण मुद्दे शक्य तितका स्पष्ट भाषेत फलकावर लिहिणे, हे महत्त्वाचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. पहा, एका शिक्षक तेव्हाच यशस्वी होऊ शकतो जेव्हा तो, याचं उत्तर आहे चार नंबरचं, विद्यार्थ्यांना विषय सुव्यवस्थितरित्या समजावून देईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अध्यापनाचा गतिशील दृष्टिकोन म्हणजे? त्याचं उत्तर आहे चार नंबरचं, विद्यार्थ्यांना कृतीच्या माध्यमातून शिक्षणा शिकण्यास प्रेरित करणे. ओके, तर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. ट्वेंटी नाईन्थ नंबरचा क्वेश्चन पाहूयात. पुस्तक वापरून उत्तरे लिहिण्याच्या चाचण्यांची शिफारस करण्याचे प्रमुख कारण म्हणजे? याचं उत्तर आहे तीन नंबरचं, त्यांच्यामुळे यांत्रिक स्मरणावरील भर कमी होतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. अध्यापनात आंतरजालाचा म्हणजे इंटरनेटचा सर्वोत्तम उपयोग कोणता? तर अत्याधुनिक माहिती पुरविण्यासाठी सगळ्यात जास्त उपयोग होतो. तर याचं उत्तर आहे दोन नंबरचं. ओके, चला मित्रांनो, हे आपले तीस प्रश्न झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत आपल्या मित्रांसोबतही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बालमानसशास्त्राचे तर आपण घेतच आहोत मित्रांनो सिरीज, आणि त्याबरोबर आपण आता मराठीकडेही वळूयात, मराठीचं व्याकरणही सुरू करूयात. मराठीची सिरीज चालू करूयात की नाही हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करा. चला, thank you, bye.